पुणे प्रवासाच्या पहिल्या भागामध्ये आपण मुंबई ते पुणे इंटरसिटी एक्सप्रेसने प्रवास केला. आता दुसऱ्या भागामध्ये आपण पुण्यातील काही प्रसिद्ध ठिकाणांना भेट देणार आहोत. चला, पुण्यातील काही प्रसिद्ध ठिकाणांना भेट देऊया.
आणि हा इथे पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा नजारा आहे. बस स्टॉप आहे इथे, वेगवेगळे हॉटेल्स आहेत. जर तुम्हाला काही माहीत नसेल तर तुमची इथे लुटपाट नक्की होऊ शकते, नाहीतर तशी मग लोक खूप चांगली आहेत. इकडे एक गोष्ट लक्षात ठेवायचं, किती काही झालं तरी पुण्याच्या लोकांची नाद नाही करायचा बाबा. काय झाड आहे वा ढवळं, बाप रे बाप. एका झाडामुळे अख्खाच्या अख्खा एरिया व्यापलेला आहे सिरियसली. हो. सो पुणे स्टेशनवरून आता आपण डायरेक्ट हॉटेलला चेक इन करायला आलो आहे. अर्ली चेक इन आपल्याला मिळते. सो आपण चेक इन करून बॅग्स वगैरे ठेवून मग आपण पुढचा प्रवास करणार आहोत. हॉटेल जे घेतलेलं आहे, बुक केलेलं आहे रूम, ते आहे हॉटेल सनशाईन इन. पुण्यापासून स्टेशनपासून हार्डली एक किलोमीटरवर हॉटेल आहे. अं, बघूया आता या हॉटेलमध्ये कसं काय सगळं होतं. हॉटेलचा एंट्रन्स आहे हा. नमस्कार,
नमस्कार.
आपली बुकिंग आहे इथे.
हां, मेहुलच्या नावाने आहे ना?
Yes right,
Mehul, हो, आहे ना बुकिंग तुमची confirm आहे.
okay, booking confirm आहे. आपण आता आपल्या रूममध्ये जाऊया. ठीक आहे, तुमचं नाव?
विशाल.
विशाल.
हाय.
सो विशाल हे आपल्याला गाईड करणार आहेत आणि आपल्या रूम वगैरे दाखवणार आहे. सो आपण त्यांच्यासोबत रूममध्ये जाऊया. फर्स्ट फ्लोअरला आपल्याला रूम भेटलेली आहे. सो आता फर्स्ट फ्लोअरला जाऊन आपण आपली रूम कोणती आहे, काय आहे, कशी आहे सर्व बघून घेऊया. अशा प्रकारे या रूम्स आहेत इथे. ओ, इथे वॉशरूम वगैरे. And this is room quite nice.
हॉटेल चेक इन झालेलं आहे, आम्ही फ्रेशसुद्धा झालो आहोत. आता आपल्या पुणे ट्रिपची सुरुवात श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर येथील श्री गणपती बाप्पांच्या दर्शनाने करणार आहोत. तर आता सगळ्यात पहिले चला आपण जाऊन दर्शन घेऊया. हॉटेलपासून अगदी थोड्या अंतरावरच आपलं दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आहे. तर आम्ही म्हटलं थोडासा गल्ला वगैरे एक्सप्लोर करत या मंदिरापर्यंत पोहोचावं. आणि आता समोरच तुम्हाला दिसेल गणपती मंदिराचा आपला बोर्ड. हा बघा, इथे बोर्ड आहे, तिथेच आपलं मंदिर सुद्धा आहे. लाईन खूपच मोठी आहे आणि बघूया आपला नंबर किती आहे, काय किती वेळ लागतो ते. तो गणपती बाप्पांचं दर्शन एकदम उत्तम रीतीने झालं. अगदी व्हिडिओ पण काढायला मिळाली. व्हिडिओ तुम्हाला आपल्या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. आणि त्याचबरोबर उत्तम रीतीने स्तोत्र वगैरे म्हणता आलं, उत्तम प्रार्थना करता आली, सर्व एकदम मंगलमय झालं आणि तेही फ्री ऑफ कॉस्ट. पुढे एक दोनशे लोक होती, पण जवळपास दहा मिनिटामध्ये आपल्याला दर्शन भेटले. आता इथून शनिवार वाड्याकडे कूच करूया. शनिवार वाड्यामध्ये जात असताना रस्त्यामध्येच एक नवीन काहीतरी दिसलंय, ते नाव आहे नानावाडा. I don't know काय आहे ते, let's see. मध्ये एंट्री करूया आपण. नानावाडा पाहून झाल्यानंतर आपण शनिवार वाड्याच्या इथे आलो आहे. नानावाड्याचा इतिहास ॲक्च्युली तिथे सांगणारं कोण नव्हतं, बट जे आम्ही गुगलवर सर्च मारलं आणि त्यानंतर आम्हाला एक बोर्ड दिसला. त्या बोर्डनुसार त्या इतिहासामध्ये असं लिहिलं होतं, म्हणजे इतिहासातली ती अशी गोष्ट आहे ज्यामध्ये असं लिहिलं होतं त्या बोर्डवरती की नाना फडणवीस हे पेशव्यांच्या काळातले एक मंत्री होते आणि त्यांनी तिथे हा वाडा बांधला होता आणि त्या वाड्यामध्ये राहून ते राज्य करत होते. खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे आणि अति त्याच्यामध्ये जास्त सखोल अभ्यास करायला नाही मिळाला, तेवढा वेळ नव्हता. तर आता आपण शनिवार वाड्यामध्ये आलो आहोत. शनिवार वाड्याला एक्सप्लोअर करूया, तिकडची माहिती जाणून घेऊया आणि हा प्रवास सुरू ठेवूया. चला, शनिवार वाड्याचा एक एरिया बघूया. या पायऱ्या न बघता आठ आठ फुटाची माणसं असेल असा अंदाज आहे. तर आपण या वाड्याच्या वरच्या बाजूला आलो आहोत. हा आणखीन एक रस्ता, आणखीन एक दरवाजा. हे मी बहुतेक ठिकाणी पाहिलं आहे आणि हे मोस्टली पाणी, थंडावा या सर्व गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे म्हणू शकता, किंवा ही त्याची सिस्टीम त्या टायमाला बनवली होती हे पण म्हणू शकता. आता हे सगळं सुकलेलं आहे, कदाचित काम करत नसेल, पण मी जेव्हा जयपूरला गेलो त्यावेळेस जयपूरमध्ये सुद्धा अशी एक सिस्टीम पाहिली होती. माझ्या मते हे कदाचित पाण्याचं हौद असावं. जाणकार कोणी असेल आपल्या प्रेक्षकांमध्ये तर त्यांनी नक्की सांगावं की हे काय असेल ते कमेंट सेक्शनमध्ये लिहून नक्की कळवा. आणि मगाशी आपण नानावाडा म्हणून पाहिला होता, हा नानावाडा आपल्याला समोरच दिसतो. अगदी नानावाड्याच्या शेजारी शनिवार वाडा आहे. हा आहे दुसरा बुरुज.
बरं का मित्रांनो, हे जे स्लॉट्स आहेत ते का दिले असावे, त्याच्या मागचं कारण काय? माझ्या मते हे स्लॉट्स जे आहेत हे स्लॉट्स जेव्हा दुश्मन बाहेरच्या साईडून हमला करणार असेल त्या टायमाला बंदुकीने किंवा इतर कोणत्या शस्त्रांनी हमला करण्यासाठी हे स्लॉट्स दिले असावे. पण जर तुमच्यापैकी कोणाला जर एकदम करेक्ट इन्फॉर्मेशन असेल तुमच्याकडे तर मग ती कमेंट सेक्शनमध्ये लिहून टाका. आता आपण मधल्या बाजूने सर्व एक्सप्लोअर करूया आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे कारंजे आहे की काय आहे ते कळत नाही असावे, बहुतेक कारंजे असावे. ते पाणी सोडलं चाललेलं आहे, मोटर वगैरे लावलेली आहे. अगदी पुरातन काळातला सर्व वारसा जपण्याचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे. हा एक गेट आहे, इथे सुद्धा लोक वेगवेगळ्या प्रकारे आराम वगैरे करतात, कारण की झाडाची सावलीच सर्वांना आराम देते. इथे वेगवेगळ्या गोष्टींची कामं चालू आहेत. तुम्ही पाहत असाल तिकडे तुम्हाला लाल माती अगदीच पडलेली दिसत आहे आणि तसेच इथे सुद्धा काही सीट बनवले आहेत. कदाचित पुढील का-, आगामी काळामध्ये इथे काही ऐतिहासिक शो वगैरे होणार असतील, ज्याच्यासाठी ही सगळी तयारी करणं चालू आहे.
तर असं म्हणतात की हा जो चौकोन आहे या चौकोनामध्ये कारंजाचे फवारे उडतात आणि हा जो बाजूचा प-, परिसर आहे त्या परिसरामध्ये पूर्वी पेशव्यांच्या काळामध्ये समारंभ होत असत, मग ते जेवण असो नाहीतर मग काही असो. ही वाड्यासाठी वापरात येणारी विहीर आणि याला पूर्वी रहाट सुद्धा होती. आता ती रहाट नाही आहे, पण आता विहीर आहे आणि विहिरीत पाणी सुद्धा. हा जो एरिया तुम्ही पाहत आहेत इथे पूर्वी थोरले माधवराव पेशवे हे राहायचे, यांचं हे निवासस्थान होतं. आता याची खूप दुरावस्था आली आहे, त्यामुळे हे निवासस्थान कसं होतं ते काही सांगता येणार नाही, परंतु हो, इथे पूर्वी कदाचित सगळ्या सुविधा असू शकतील असं मला वाटतंय. आणि हा एरिया जो दिसतोय हा सदाशिवराव भाऊ जे आहेत त्यांचं हे निवासस्थान होतं. याला म्हणतात हजारी कारंजे. हा हजारी कारंजा हा पूर्वी इतका वैशिष्ट्यपूर्ण होता की या कारंजासारखा जगात कुठला दुसरा कारंजाच नव्हता. पेशव्यांना हा कारंजा खूप आवडायचा, कारण ह्याला हजारपेक्षा जास्त फवारे होते. अनेक फवाऱ्यांमधनं पाणी उडायचं, वेगवेगळ्या ठिकाणी उडायचं आणि त्यामुळे ह्याचं नावच हजारी कारंजे ठेवलं होतं. हा जो एरिया तुम्हाला दिसतोय इथे गादी होती, गादी, आणि पेशवे आणि छत्रपती ह्या इथे बसून सर्व कारभार सांभाळायचे. तर अशा प्रकारे शनिवार वाड्याची पूर्ण स-, सफर जी आहे, शनिवार वाड्याचा जो प्रवास आहे हा आपण इथेच समाप्त करतो. एकदम शनिवार वाडा मस्तपैकी एक्सप्लोअर केलेला आहे. तुम्हाला ज्या ज्या पॉसिबल गोष्टी होत्या त्या सर्व एक्सप्लेन केलेल्या आहेत. आता आपण भोजन करायला जाणार आहोत, तर बघूया भोजन कुठे होतं ते आणि काय होतं ते. पावणे तीन वाजलेले आहेत, पोटामध्ये एकदम कडक भूक लागलेली आहे. चला भोजन करू. हे आहे एफ सी रोड पुणे येथील बोका बुक कॅफे. एकदम युनिक कॅफे आहे. चला आतमध्ये जाऊया.
आणि तुम्ही पाहाल तर इथे एक साईडला बुक्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या बुक्स आहेत ज्या तुम्ही इथे बसल्या बसल्या वाचू शकतात. वेगवेगळे गेम्स आहेत, बिझनेस, चेससारखे, जे तुम्ही इथे बसून खेळू शकतात. एक वेगळ्याच शांतता आणि एक वेगळाच माहोल आहे इकडे. बुक्स आणि गेम्स यासोबत इथे खाण्याची सुद्धा उत्तम सोय आहे. तुम्हाला इथे कोरियन फूड भेटेल. ज्यांना भारतीय बैठक हवी आहे अशांना पोटमाळ्यावरती उत्तम सोय केलेली आहे. इथे तुम्ही भारतीय बैठकीमध्ये सर्व आनंद लुटू शकता.
बोका बुक कॅफेमध्ये आपण कोरियन फूड ट्राय केलं. ॲक्च्युली ते माझ्या फ्रेंडचं कॅफे होतं. त्या फ्रेंडच्या कॅफेमध्ये आपण गप्पा मारता मारता जवळपास पाच सहा वाजले होते. त्यामुळे मग डायरेक्टली हॉटेलवर आलो, थोडा रेस्ट केला अँड रेस्ट केल्यानंतर मग आता आपण डिनर करायला चाललो. बघूया काय आहे डिनरमध्ये ते. आम्ही ज्या हॉटेलजवळ राहतो त्याच्या आसपास एक समुद्र रेस्टॉरंट बार हे आम्हाला सापडलं. अर्थात आजूबाजूला आणखीन कुठलेही जवळपास हॉटेल वगैरे नव्हते. सो मग इथे येण्याचा ट्राय केला. चांगला मेनू वगैरे आहे इथे आणि आता जेवण मागवलेलं आहे. बघूया आता जेवणाची टेस्ट वगैरे कशी आहे. सो आपण मागवलं आहे जिरा राईस आणि दाल तडका. थोडंसं हलकं खाऊया असं म्हटलं कोरियन फूड खाल्ल्यानंतर. Let's try this. मारतील मला. सो रेस्टॉरंटमध्ये आता जेवण झाल्यानंतर आपण मस्तानी खायला जातो. मस्तानी खायला ऑलमोस्ट पोहोचलोच आहे. सुजाता मस्तानी. सो मस्तानी सेंटरला आपण पोहोचलो. Let's go into this and Mastani खाऊया. पोहे आणि मस्तानी खूप भारी ऑसम कॉम्बिनेशन आहे आणि बेस्ट माहोल आहे. मस्तानी खाल्लीच पाहिजे पुण्यामध्ये. मस्तानी मस्त होती, त्यात काय सवालच नाही. पण आता आजचा दिवस आपण इथेच संपवतो आहे. आजच्या दिवसामध्ये खूप धमाल, मस्ती, गप्पा सर्व झालं आणि खूप मजा आली. आजचा दिवस एकदम मस्त होता. आता जी सिक्रेट गोष्ट जी प्रत्येक महाराष्ट्रीयन, प्रत्येक मराठी व्यक्तीला माहिती असायला हवी, ती सिक्रेट गोष्ट उद्या ती रिव्हील होईल. उद्या त्या सिक्रेट ठिकाणी भेट देणार आहे, ज्या सिक्रेट ठिकाणासाठी आपण सुद्धा, आपण सगळेच आतुरतेने वाट बघतोय. मी स्वतः खूप एक्सायटेड आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर मला स्वतःला खूप अभिमान वाटेल, खूप भारी वाटेल, खूप खूप मी बोलू शकत नाही आता काय वाटेल ते. सो डायरेक्ट उद्या सेकंड डेला आपण भेटूया.